नवस फेडण्यासाठी 1 वर्षाच्या मुलाला कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्यात सोडून दिलं. देवाला नवस केला होता, नवस पूर्ण झाला, मुलगा झाला, पण तो नवस फेडायचा होता. कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्यात त्या मुलाला सोडलं. पण त्यानंतर जे झालं, जो चमत्कार झाला तो पाहून संपूर्ण महाराष्ट्र हादरला. एक आश्चर्याचा झटका बसला. लग्नानंतर तब्बल 21 वर्षाने मूल झालं होतं आणि तेच मूल नवस फोडण्यासाठी कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्यात सोडून दिलं. कृष्णा नदीला प्रचंड पूर आलाय, ज्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात आहे. त्याच पुराच्या पाण्यात नवस फेडण्यासाठी चक्क छोटं बाळ सोडून दिलं. पण त्यानंतर झाला असा चमत्कार की जो साक्षात तिथे उभ्या असणाऱ्या लोकांनी बघितला. एका व्यक्तीने या बाळाचा व्हिडिओ काढला आणि त्या व्हिडिओमध्ये तो चमत्कार दिसला. एक लाकडी पाळणा घेतला होता, त्या पाळण्याला फुगे लावलेले होते आणि त्याच पाळण्यामध्ये ते बाळ बसवलं होतं. अक्षरशः पुराच्या पाण्यात ते बाळ वाहू लागलं. पण म्हणतात ना, देवाचा नवस फेडताना तो कितीही कठोर असला, अवघड जरी असला, तरी अशक्य वाटत असला तरी देव आपल्या भक्तासाठी चमत्कार घडून आणतो आणि तो चमत्कार इथे पाहायला मिळाला. हा चमत्कार कृष्णा नदीच्या पात्रात त्या मुलाबरोबर झाला. कृष्णा नदीच्या त्या प्रचंड पुराच्या पाण्यात, जिथे सगळी गावं बुडाली आहे, तिथे एक चिमुकलं बाळ जेव्हा पाण्यात सोडलं, त्यानंतर जो चमत्कार झाला तो एका न्यूज चॅनलने रेकॉर्ड केला. तो जर कॅमेरा कैद झाला नसता तर त्याच्यावर कुणी विश्वास ठेवला नसता. लोक म्हणतात या जगात देव नाही, पण याची खरी प्रचिती देव आहे की नाही हे या घटनेतून समजलंय. देवाला नवस केल्यानंतर जेव्हा नवस फेडायची वेळ येते तेव्हा बरेचसे लोक घाबरतात, पण हे आई वडील घाबरले नाही. त्यांचा देवावर पूर्ण विश्वास होता. त्यांनी त्यांचं मूल तब्बल 21 वर्षाने त्यांना झालं होतं, जे त्यांच्यासाठी अतिशय मौल्यवान होतं. पण त्यांची देवावर असलेली श्रद्धा, देवावर असणारी भक्ती, देवावरचा विश्वास यामुळे त्यांनी चक्क आपलं बाळ पाण्यात सोडून दिलं. बाळाची आई अक्षरशः रडू लागली. बाळ हळूहळू किनाऱ्यापासून लांब जात होतं. आई वडिलांची धाकधूक वाढत होती. किनाऱ्यावरचे लोक ओरडत होते, लोक उभे असणारे किंचाळत होते. पण त्यानंतर असा चमत्कार झाला की ज्याच्यावर कोणाचा विश्वास नव्हता. किनाऱ्यावर उभे असणारे लोक वाचवा वाचवा ओरडत होते, पण जेव्हा देवाचा एक असा अभूतपूर्व चमत्कार झाला तो पाहिल्यानंतर किनाऱ्यावरील लोकांनी एक जय जयकार केला. ही घटना एका न्यूज चॅनलने रेकॉर्ड केली, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. हा चमत्कार देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच झालाय, त्यामुळे या अद्भुत चमत्काराची नोंद देशाच्या इतिहासात होणार आहे. मग काय झालं होतं त्या दिवशी, काय झाला चमत्कार जेव्हा कृष्णा नदीच्या पात्रात या बाळाला सोडून दिलं? कसा होता तो नवस, हा नवस कसा फेडला गेला, नवस फेडताना काय चमत्कार झाला, ही नवस फेडण्याची काय प्रथा आहे, इथे देवाचा चमत्कार कसा होतो, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. प्रचंड पूर आलेला कृष्णा नदीमध्ये जेव्हा आई वडिलांनी त्यांचं बाळ सोडून दिलं, 2 वर्षाचं मूल चक्क कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्यात अक्षरशः फेकून दिलं. पण त्यानंतर झालेला चमत्कार, ज्यांनी जो व्हिडिओ काढला, जो व्हिडिओ संपूर्ण देशात या चमत्काराचा व्हायरल झाला. देवाचा नवस फेडण्यासाठी कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्यात 2 वर्षाच्या चिमुकल्या बाळाला सोडून दिलं आणि त्यानंतर जे झालं ते पाहिल्यानंतर संपूर्ण देशाला आश्चर्याचा धक्का बसला.
देव आहे की नाही यावर लोकांची शंका होती, पण या घटनेने अभूतपूर्व चमत्कारानं देवाचे अस्तित्व सिद्ध केले. जवळपास एक असे पती पत्नी होते ज्यांना 21 वर्षापासून मूलबाळ नव्हतं. त्यांना सांगितलं की त्यांना एक सांगलीतला देव आहे, या देवाला जर नवस केला तर देव नवसाला पावतो आणि त्यांनी तो नवस केला होता, पण त्या नवसाला देव पावला, त्यांना बाळ झालं, पण केलेला नवस अतिशय कठीण होता. ही चमत्कारिक घटना, हा देवाचा चमत्कार अशा पद्धतीने घडला. या काय झालं होतं, याच्या मागची घटना काय, हा चमत्कार कसा घडला हे पाहण्यासाठी आपल्याला 4 वर्ष मागं जावं लागेल. एक कुटुंब होतं जे कर्नाटकातील निपाणी गावात राहत होतं. रवींद्र बहावे आणि त्यांची पत्नी. रवींद्र यांना 2 भाऊ होते, ते सर्वात मोठे होते. रवींद्र यांचं लग्न होऊन 15, 16, 17 वर्ष झाली होती. 4 वर्षापूर्वी म्हणजे 17 वर्ष ज्यावेळेस लग्नाला झाले होते तोपर्यंत त्यांना कुठलंही मूलबाळ झालं नव्हतं. त्यांच्या पश्चात त्यांच्या दोन्ही भावांचं लग्न झालं. एका भावाला लगेच दुसऱ्या वर्षी मूल झालं, तर एका भावाला लगेच पहिल्या वर्षी मुलगी झाली. रवींद्र आणि त्यांच्या पत्नीला काही मूलबाळ होत नव्हतं. त्यांनी वेगवेगळे डॉक्टर करून बघितले, अनेक उपचार केले, पण काहीच उपयोग नव्हता. त्यामुळे त्यांच्या भावांना वाटायचं की रवींद्रची सगळी संपत्ती आपल्याला मिळणार, कारण की रवींद्र यांना मूलबाळ होत नव्हतं. ते रवींद्र यांना म्हणायचे, तुम्ही आमची मुलं दत्तक घ्या. तर दुसरीकडे रवींद्र यांच्या पत्नीला गावातील बायका टोमण्या मारायच्या, तुला तर मूल होत नाही, तू वांजुटी आहेस, असं म्हणून तिला त्रास द्यायचा. यामुळे ती खूप दुःखी असायची, नैराश्यात असायची. 4 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एकदा रवींद्र यांच्या पत्नीला गर्भधारणा झाली. ती प्रचंड आनंदी झाली, कारण की गेल्या 17 वर्षात तिला एकदाही गर्भधारणा झाली नव्हती. तिच्या आनंदाला पारावार राहिला नव्हता. त्यांनी डॉक्टरांकडे जाऊन तपासणी केली. डॉक्टर म्हणाले सगळं ठीक आहे, पण थोडासा प्रॉब्लेम आहे, पण तो बरा होईल. त्यांनी सोनोग्राफी करायला सांगितली. रिपोर्ट आले. डॉक्टर म्हणाले काळजी करण्यासारखं नाहीये. 1 महिना गेला, 2 गेले, 3 गेले, 5 महिने झाले. तिची जाऊ आता तिच्याकडे विचित्र नजराने बघू लागली होती, कारण इतक्या वर्षांनी गर्भ कसा राहिला हे त्यांना कळत नव्हतं. तिला स्वतःला आश्चर्य वाटत होतं. 5वा महिना लागला, ती पुन्हा डॉक्टरांकडे तपासणीला गेली. डॉक्टरांनी सोनोग्राफी केली, डोक्याला हात लावला. त्यांना खूप भीती वाटली. त्यांनी डॉक्टरांना विचारलं, काय झालं डॉक्टर? डॉक्टर म्हणाले, तुमच्या बाळाच्या हृदयाचे ठोके कमजोर झाले आहे, आता तुमचं बाळ वाचेल की नाही याची शक्यता अत्यंत कमी आहे. डॉक्टरांनी गोळ्या औषधे दिली. 8 दिवसांनी पुन्हा यायला सांगितलं. 8 दिवस कसे जाणार याची कल्पना कोणाला नव्हती. पती पत्नी प्रचंड दुखी होते. हे जर बाळ गेलं तर खूप अवघड वाटलं होतं. पण त्यांना माहिती नव्हतं की त्यांच्या बाबतीत एक मोठा चमत्कार होणार होता. एक असा दैवी चमत्कार की त्याची कल्पना त्यांनी केली नव्हती. 8 दिवसानंतर ते जेव्हा डॉक्टरांकडे गेल्या तेव्हा डॉक्टरांनी पुन्हा तपासणी केली. त्या तपासणीत स्पष्ट झालं की त्या बाळाचा मृत्यू झाला होता. आईच्या पोटात काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळे त्या बाळाने तिथं दम तोडला होता. डॉक्टरांनी हे सांगितल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांना काय करावं ते सुचत नव्हतं. सगळे उपचार करून घेतले, बाळाची डिलिव्हरी करून घेतली, पण बाळ या जगात येण्याआधीच त्याचा श्वास थांबला होता. 4 वर्षापूर्वी त्यांच्यासोबत दुर्दैवदायक घटना घडली होती. त्यांच्या आयुष्यात कुठलाच आशेचा किरण उरला नव्हता. ती आई अक्षरशः नैराश्यात गेली होती. लोक तिच्याकडे बघून हसायचे, कपाळ करंटी आहे, हिचंच नशीब खोटं आहे, त्यामुळे असं होतं. लोकांचे टोमणे ऐकून तिला खूप वाईट वाटायचं. ही गोष्ट होती 4 वर्षापूर्वीची. ती महिला अगदी नैराश्यात होती. पण म्हणतात ना, जेव्हा माणूस नैराश्यात जातो तेव्हा देव त्याला एक मार्ग दाखवतो. तो मार्ग दाखवला तिच्या घराशेजारी राहणाऱ्या एका वयस्कर महिलेने. एक वयस्कर महिला तिच्या घरी एकदा आली आणि म्हणाली, बाई, एक असं देवस्थान आहे की त्या देवस्थानाला तू जाऊन जर नवस केला तर तुला 100% बाळ होईल आणि तोही मुलगाच होईल आणि तोही सुदृढ होईल. सुरुवातीला तिच्यावर विश्वास बसला नाही. देव तिच्या डोक्यामध्ये आयडिया टाकत होता, चमत्कार दाखवणार होता, पण तिला विश्वास बसत नव्हता. तिला वाटलं म्हातारी काहीतरी सांगत असेल. त्या म्हातारीने सांगितलं, सांगलीमध्ये एक देवस्थानचा पत्ता तिने दिला, तिथे जाऊन नवस केला तर मुलगा येईल असं सांगितलं. ही गोष्ट ऐकून तिच्या चेहऱ्यावर हसू फुललं. पण जेव्हा त्या आजीने तो नवस कोणता करायचा, त्या नवसासाठी मुलाचं काय करायचं हे सांगितल्यावर तिच्या पायाखालची जमीन सरकली. कारण मुलाला जन्माला घालायचं आणि नदीत सोडून द्यायचं हा नवस अत्यंत भयानक होता. जर माझ्या मुलाला काही झालं तर, असा प्रश्न तिने त्या म्हाताऱ्या बाईला विचारला. पण म्हातारा म्हणाली, अगं बाई, देवाचा चमत्कार तुला माहिती नाही, तू नवस तर करून बघ, तुला 100% रिझल्ट आहे. 2 दिवस विचार तिने केला. तिच्या पतीला सांगितलं. तिचे पती त्यांचा देखील अशा गोष्टीवर विश्वास नव्हता, पण इतके दिवस मूलबाळ झालं नाही म्हणून ते देखील तयार झाले. ते म्हणाले, चल आपण सांगलीला जाऊ. आणि अखेर ते सांगलीला निघाले. गाडीत जाताना त्यांच्या मनात विचार होते की जर नवस पूर्ण करायची वेळेत आली तर आपल्या बाळाला नदीत कसं सोडायचं. 4 वर्षापूर्वी अखेर सांगलीला जाऊन त्या देवस्थानात नवस केला. नवसामध्ये स्पष्ट सांगितलं, देव आम्हाला मुलगा होऊ दे, आम्हाला जर मुलगा झाला तर आम्ही नवस फेडण्यासाठी कृष्णा नदीच्या पात्रात मुलगा सोडून देऊ. आणि म्हणतात ना, देवावर जर खरी श्रद्धा असेल तर श्रद्धेने तुम्ही देवाला जर काही मागितलं तर देव ते तुम्हाला देतो. आणि अगदी घडलं तसं. 4 वर्षापूर्वी केलेला नवस अगदी 6 महिन्यामध्येच पूर्ण झाला. ती महिला पुन्हा एकदा गर्भवती राहिली. पहिली सोनोग्राफी केली, डॉक्टर म्हणाले बाळ सुदृढ आहे. दुसरी केली, तिसरी केली, चौथी केली, प्रत्येक सोनोग्राफीमध्ये बाळ अगदी सुदृढ होतं. त्याचं वजन नॉर्मलपेक्षा चांगलं होतं, वाढ अतिशय व्यवस्थित होते. डॉक्टर चकित झाले, कारण मागच्या वेळेस 5-6 महिन्यामध्ये जे घडलं होतं ते यावेळी अजिबात घडलं नाही. आता पती पत्नीमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं, पण त्यांना मध्येच आठवायचं की हे बाळ एकदा जर झालं तर आपल्याला नदीत सोडून द्यावं लागेल. त्यांची भीती वाटत होती, पण आनंदापुढे ती भीती विसरू लागले. हळूहळू 6वा, 7वा, 8वा, 9वा महिना आला. अखेर बाळाचा जन्म झाला. बाळाचा जन्म झाल्यानंतर एकच जल्लोष त्या घरामध्ये झाला. इतक्या दिवसापासून वाट पाहत असल्यामुळे सर्व लोक खुश झाले. त्यांनी गावभर पेढे वाटले. मूल जन्माला राहील की नाही ही त्यांची खात्री नव्हती, पण मूल सुदृढ होतं. अगदी दुसऱ्या दिवशी ते हालचाली करायला लागलं, हसायला लागलं, अगदी झटपट ते बाळ वाढायला लागलं. आता मुलाचं संगोपन अगदी व्यवस्थित सुरू झालं. त्याची आई त्याला व्यवस्थित आंघोळ घालायची, तेल लावायची, पावडर लावायची, मालिश करायची, आपल्या पायावर ठेवून आंघोळ घालायची. अगदी व्यवस्थित सगळं सुरू होतं. 1 वर्ष गेलं, पण कोणालाच त्या नवसाची आठवण नाही. मुलगा जवळपास 2 वर्षाचा झाला तरी सगळे नवस विसरून गेले होते. बाळ झालं, बाळ देवानं दिलं, नवस पूर्ण करणं हे त्यांचं कर्तव्य होतं, पण ते विसरून गेले होते. आई वडील बाळाच्या प्रेमामध्ये इतके गुंतले होते की त्यांना दुसरं काही दिसत नव्हतं. पण ज्या आजीने त्यांना देवाविषयी, नवसाविषयी सांगितलं होतं, ती आजी कुठेतरी बाहेर गेली होती, देवाला गेली होती. ती जेव्हा घरी आली तेव्हा ती म्हणाली, अगं बाळ तर खूप छान आहे, तू केलेला नवस. असं म्हणताच आईला प्रचंड भीती वाटू लागली. ती म्हणाली, आपलं बाळ होऊन तर बरेच दिवस झाले, पण आपण नवस कसा काय विसरला. त्या आजीने तिला विचारलं, किती वर्ष झाले बाळ होऊन? तर ती म्हणाली 2 वर्ष. तेव्हा आजी म्हणाली, तो आजारी पडला होता का? आई म्हणाली, तो परवा थोडासा आजारी पडला होता. त्यावेळेस आजी म्हणाली, तुम्ही पटकन या देवाचा नवस फेडा, अन्यथा बाळाला आजारपण येऊ शकतो, देवाचा कोप येऊ शकतो. असं म्हणून आजीने त्यांना सूचना दिली आणि सूचनेनुसार तिथे जाणं गरजेचं होतं. तिला खूप वाईट वाटू लागलं होतं. तिला माहीत होतं कृष्णा नदीत खूप प्रचंड पुरा, धरणाचे दरवाजे उघडलेत, कृष्णा नदीच्या शेजारची गावं पाण्याखाली गेली, आपलं बाळ कसं सोडून द्यायचं हे कसं शक्य होईल? तिने एक मिनिट विचार केला, पावसाळ्यात संपल्यावर जाऊ. पण आजी म्हणाली होती, तुझ्या बाळाला आजारपण येईल. तिला भीती वाटू लागली. अखेर तिने तो नवस फेडण्याचा निर्णय घेतला. तो दिवस अखेर उजाडला ज्या दिवशी संपूर्ण देशामध्ये हा चमत्कार व्हायरल होणार होता. ती तिथे गेली, देवाचं दर्शन घेतल्या, तिथल्या त्या प्रथा त्या ठिकाणी विचारल्या. आता तिथे काही विशेष प्रकारचे लोक होते, त्या बाळासोबत त्या पाळण्याला धरून त्या ठिकाणी जात असत, जेणेकरून बाळ पुढे वाहून जाऊ नये. पण पुराचा प्रवाह इतका प्रचंड होता की बाळाला पुढे काय होईल याची कल्पना नव्हती. जरी दोन माणसं त्या बाळाचा पाळणा घेऊन जाणार होते तरी त्या माणसासहित ते बाळ वाहून जाऊ शकत होतं. आता ती वेळ आली होती. देवाचं दर्शन घेतलं, हात जोडून विनंती केली, माझ्या बाळाला काही होऊ देऊ नकोस. म्हणून तिने तो पाळणा त्या लोकांच्या हाती सुपूर्द केला आणि म्हणाली, तुम्ही माझा नवस पूर्ण करा. अखेर त्या लोकांनी तो पाळणा घेतला, त्याला फुगे लावले. त्या बाळाचं ज्याचं नाव होतं वीर, त्याला गंध लावला, पाळण्यात बसवलं. ते किनाऱ्याच्या वरून नदीच्या मधोमध गेले. ते हळूहळू मधोमध जात होते. जात असताना पाण्याचा प्रेशर इतका प्रचंड होता की त्यांच्या मनात भीती बसली, आता जर काय हातातून बाळ सुटलं तर आता काही हाती लागणार नाही असं त्यांना वाटत होतं. पाळण्याला धरून एक जण होता, अक्षरशः दोन लोक पाळण्यामध्ये धरून होते. त्यातच एका व्यक्तीचा हात तुटला, तो थोडासा बाजूला होऊ लागला, पण त्याने पटकन पोहून पुन्हा एकदा बाळाच्या पाळण्यापर्यंत आला. पण तोपर्यंत दुसऱ्या व्यक्तीची स्थिती बिकट झाली होती. पाळणा काही क्षण कुठल्याही आधाराशिवाय पाण्यामध्ये वाहत होता. जर तो व्यक्ती पोहून त्या पाण्याजवळ आला नसता तर तो पाळणा अक्षरशः वेगाने लांब गेला असता आणि कोणाच्या हाती लागला नसता. पण म्हणतात ना, देवाचा चमत्कार होतो. देवाच्या खऱ्या भक्तावर नेहमी देव प्रसन्न होतो आणि त्यासाठी तो चमत्कार घडून आणला. तशाच पद्धतीचा चमत्कार घडून आणला गेला. काही क्षण तो बाळ मोकळा होता. बाळ देखील प्रचंड रडायला लागलं होतं, घाबरलं होतं. पण तेवढ्या त्या पोहणाऱ्या व्यक्तीचा दुसऱ्या व्यक्ती जो खाली बुडाला होता तोही पटकन हातपाय मारून वर आला आणि अक्षरशः हा जो थरार होता काही सेकंदाचा तो कॅमेऱ्यात कैद झाला आणि ज्यामुळे हा जो नवस आहे तो फेडला गेला आणि तो चमत्कार संपूर्ण देशात, राज्यात व्हायरल झाला. तर अशा प्रकारे हा कृष्णा नदीमधला चमत्कार जो आहे तो त्या पद्धतीनं झाला होता. एक अशी प्रथा आहे की जी सांगलीमध्ये तिथे त्या देवस्थानाला नवस करून तिथे पाळणा सोडण्याची पद्धत आहे. पण हा अतिशय अवघड नवस आहे, जो पूर्ण करताना देखील आई वडिलांच्या अगदी काळजाचा ठोका चुकतो, पण चमत्कार देखील होत असतात असे सांगण्यात आलेले आहे. तुम्हाला तुमच्या कुठे अशा प्रथा आहेत का? तुम्ही जिथे राहता तिथे अशा काही प्रथा आहेत का? नक्की कमेंट करून कळवा. अशा प्रथांविषयी तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.